एक काका आहेत जे माझ्याशी अगदी त्यांना आठवण आली ना की मला कॉल करत असतात आणि गप्पा मारत असतात. खरं तर ते शिक्षक होते, आता रिटायर रिटायरमेंट घेतले म्हणजे झालेले आहेत, रिटायर झालेले आहेत. आणि खरं सांगू त्यांच्याकडनं इतकं छान ज्ञान मिळतं ना की ते शिक्षक तर आहेच, परंतु <clears throat> त्याचबरोबर अध्यात्माची जोड त्यांना जी आहे ना, त्यामुळे त्यांचे शब्द आहे ना तिकडनं बोलत असले ना की असं वाटतं ऐकत राहावं, ऐकत राहावं, यांनी बोलत राहावं आणि आपण ऐकत राहावं. इतका ज्ञानाचा खजाना त्यांच्याकडे भरलेला असतो ना की विचारायलाच नको. तर आज काकांचा मला फोन आला होता, त्यांना वेळ मिळाला किंवा त्यांना असं वाटलं की माझ्याशी बोलावं. जयस्तू मराठा दादा. तर ते मला कॉल करत असतात आणि तसंच काहीसं झालं, आज कॉल आला काकांचा आणि मग मी त्यांना आपलं विचारलं, मला काही प्रश्न पड मी त्यांना विचारत असते. मी त्यांना विचारलं की काका का बरं असं करतात काही लोक, फार अहंकारी अहंकार दाखवतात किंवा अशी दुसऱ्यांना त्रास व्हावा म्हणून असे वागतात किंवा समोरच्या व्यक्तीने माझं गुलाम बनून राहावं अशी त्यांची इच्छा असते, काय आहे असं? <clears throat> Omkar Chavan दादा जय श्रीराम. तर असं का वागतात? तर काका मला म्हटले तर तुला रावणाची कथा माहिती आहे का? म्हटलं बऱ्यापैकी, कारण रामायण ऐकायला आजीसोबत आईसोबत जायची मी, गावी होते त्यावेळेला, किंवा बऱ्याच कथांमधनं आपण ऐकतो, तर हो बऱ्यापैकी माहिती आहे. <clears throat> तर काय माहिती का, ते म्हटले ठीक आहे, परंतु तू रावणाला काय समजतेस? म्हटलं रावण वाईट होता, क्रूर होता, अहंकारी होता, हे मी ऐकलेलं आहे. म्हटले बरोबर आहे, परंतु त्याचबरोबर तू वाईट ऐकलं रावणाचं, अगदी बरोबर, परंतु त्याचबरोबर रावण किती ज्ञानी होता, रावण किती विद्वान होता, रावण किती बुद्धिवान होता, हे तुला माहिती आहे का? म्हटलं हो, तो ज्ञानी होता हे मी ऐकून आहे. तो भगवान शिवशंकरांचा असीम भक्त होता की त्याच्या एवढा भक्त म्हणजे शंकराचा भक्तच नाहीये पृथ्वीवर परत झालेला आणि होणार पण नाहीये, हे पण मी ऐकलेलं आहे. म्हटले अगदी बरोबर, परंतु त्याचबरोबर तो काय बोलतात ना त्याला, नियमबाह्य होता. त्याच्यामध्ये फक्त एक ती लालसा निर्माण झाली होती सीतामाईंबद्दलची, नाहीतर तो प्रजादक्ष होता, प्रजेचाही तो फार लाडका होता. अगदी अगदी फक्त तेवढीच एक भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाली आणि तिथे तो संपला. म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलं की तो किती ज्ञानी होता, की रावणाचं जे आपण स्तोत्र आहे ना, तांडव, जे जटाकली, ते रावणाने म्हटलेलं आहे. बघा, पुन्हा असं होऊ शकणार नाही असं स्तोत्र रावणाने बरेच श्लोक लिहून ठेवलेले आहेत, बरेच श्लोक आहेत त्याचे रावणाचे. खूप ज्ञानी होता, खूप पराक्रमी होता. त्याचबरोबर ज्या वेळेला म्हणजे तो किती अ, नीतिप्रिय होता बरं का. एक नीती तो फक्त तिथं सीतामाईंच्या बद्दल फक्त तो चुकला, बाकी तो सर्व गुण संपन्न होता. की ज्या वेळेला अ, श्रीराम अ, त्यांना युद्ध करायचं होतं आणि युद्ध करण्याच्या अगोदर अ, असतं ना बघा, आपल्या प्रत्येक ह्याच्यामध्ये अ, कुठलंही कार्य करायचं असलं की आपण होम हवन करतो, आपल्या हिंदू धर्माची ती पद्धत आहे. त्याच पद्धतीमध्ये श्रीरामांना सुद्धा होम करायचा होता आणि होम करायचा. आता जंगलामध्ये आपल्याला कोण ब्राह्मण मिळेल नाही का? मी वारंवार सांगत असते, कारण मी ते ऐकलेलं आहे की रावण हा ब्राह्मण कुळात जन्माला होता, आला होता, परंतु त्याची आई राक्षस होती, त्याची आई राक्षस कुळातली होती. बघा, मूल कसं घडावं हे आईच्या हातामध्ये असतं, हे तेवढंच तितकंच सत्य आहे. आई राक्षस कुळातली असल्यामुळं काय झालं माहिती का, आईने रावणाला चुकीच्या गोष्टी करताना अडवलं नाही आणि त्या त्याचा विध्वंस होऊन गेला. ज्या वेळेला श्रीरामांना यज्ञ करायचा होता त्यावेळेला श्रीरामांनी जामवंताला सांगितलं की मला यज्ञ करायचा आहे आणि इथे ब्राह्मण कोण मला मिळेल. जामवंत म्हणाले, इथे ब्राह्मण रावणापेक्षा दुसरा कोणीच चांगला नाही. श्रीराम म्हटले, रावण येईल? जामवंत म्हटले, मी जितकं ओळखतो त्याला तो नाही म्हणणार नाही, कारण ते त्याचं कर्तव्य आहे आणि त्याच्या कर्तव्याला तो कधीच चुकत नाही. श्रीराम म्हटले, बघा जर आले तर फार बरं होऊन जाईल. जामवंत गेले तिथे.
आणि रावणाला निरोप सांगितला, म्हणजे आग्रह केला की एक यज्ञ करायचा आहे आणि त्याच्यासाठी त्यांना ब्राह्मण हवेत. रावणाने लगेच ओळखलं, ज्यांना यज्ञ करायचा ते राम तर नाहीयेत. आणि जामवंत म्हटले हो. म्हणजे काकांनी मला सांगितलं बरं का आज, तीच मी कहाणी तुम्हाला सांगते. ते सांगण्याच्या मागचं तात्पर्य एवढं की आपण त्यातनं काहीतरी शिकावं, काहीतरी आपल्याला त्यातनं ज्ञान मिळावं. कारण जीवन जग जगत असताना अशा असंख्य लोक आपल्या समोर येत असतात आणि त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतात ना, मग ते हे अशा काही ज्या कहाण्या असतात ना या किंवा ह्या सत्य घटना असतात की ते आपल्याला त्यातनं त्रास होत नाही आपल्याला. ज्या वेळेला आपल्यासोबत अशा काही घटना घडतात ना की काहींची बुद्धीच तशी असते असं म्हणून आपण एवढा मोठा रावण गर्वामुळं काय झालं, ज्ञान होतं परंतु त्याचबरोबर गर्व सुद्धा त्याला होता त्याचा की मी फार ज्ञानी आहे. भगवान श्री शंकरांचा असीम भक्त होता परंतु माझ्यासारखा कुणीच भक्त नाही याचाही गर्व होता त्याला. <clears throat> आणि त्याच्यानंतर असं झालं की अं, रावण आला, परंतु रावण येत असताना रावणाने काय केलं की सकाळी चारचा मुहूर्त होता यज्ञाचा. रावणाने त्याच्या मुलाला इंद्रजितला सांगितलं की जा आणि कुठलाही यज्ञ हा पत्नीशिवाय अपुरा असतो, जर त्यांची पत्नी त्यांच्यासोबत यज्ञामध्ये बसली नाही तर तो सफल आणि संपूर्ण होणार नाही. म्हणून इंद्रजितला सांगितलं की पंचवटीमधून सीतेला घेऊन ये. बघा, ज्या सीतेला म्हणजे आपल्या भाषेत काय म्हणायचं, किडनॅप करून नेलेलं होतं, परंतु त्यांना एक श्राप होता की एखाद्या स्त्रीच्या अं, इच्छेविरुद्ध जर तू तिला स्पर्श केला तो तर तू भस्म होशील. ती भीती होती त्यांना, त्याच्यामुळे ते सीतामाईंना तिच्या इच्छेविरुद्ध काही करू शकत नव्हते. इंद्रजित घेऊन आले, यज्ञामध्ये सीतामाईंना बसवलं, त्यांचा यज्ञ झाला आणि यज्ञ झाल्यानंतर पुन्हा सीतामाईंना घेऊन जायला सांगितलं. म्हणजे तो किती अ काय बोलतात ना, न्यायप्रिय होता हेही आपल्याला म्हणावं लागेल. बघा ना, त्याने अन्याय केला नाही तिथे, किंवा अ, कर्तव्यदक्ष म्हणता येईल त्याला, की त्याचं ते कर्तव्य होतं बरं का, की तो पुरोहित होता म्हणजे ब्राह्मण होता आणि तो यज्ञ करा करायचा होता, तर त्याने तो यज्ञ सुद्धा केला. सीतामाईंना यज्ञात मध्ये श्रीरामांसोबत बसायला पण घेऊन यायला सांगितलं.
म्हणजेच काय की रावण इतका विद्वान होता, इतका ज्ञानी होता, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे होत्या, परंतु काय झालं, काही लालचेपोटी संपून बसला. सोन्याची लंका होती, काय झालं, राख केली त्याची. असंच काहीसं आपल्या अवतीभोवती सुद्धा काही लोक असतात, त्यावेळेला समजून जायचं. आणि जे रावणाचे हाल झालेत ना, नक्कीच यांचे. अरे रावणाला म्हणजे इतका विद्वान असताना थोडासा गर्व त्याला इतक्या खाली घेऊन आला बरं का.
लागल असं म्हणतात.
आपण काय आहोत, किस खेत की मुली, काहीच नाहीये आपण, एवढं लक्षात ठेवा, काहीच नाहीये आपण. त्यामुळं गर्व बाळगू नका, गर्व बाळगू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> गीते.
तुम्हाला पाचवीच माझ्या वहिनीला डायरेक्ट पेपरला पाठवलं माझ्या पोरीला. नाही पाठवला तर काही नाही, कारण मेसमध्ये जेवते खूप लहान पेपर.
तर अशा पद्धतीमध्ये
आणि पेपर कसे
रावणाचा विध्वंस झाला होता त्याच्या गर्वामुळे. फार ज्ञानी होता रावण, फार ज्ञानी. तुम्हाला मला वाटतं मी बऱ्याच क्लिपमध्ये तेही उदाहरण सांगत असते की सोन्याची लंका ही रावणाची नव्हती.
पाठवला जेवण त्या दिवशी तरी
भगवान शिवशंकर रावणावर भयंकर प्रेम करायचे, भयंकर.
शनिवार सांगितलं तेव्हा मी होतं, पण तरी मी आजारी
सगळ्यात प्रिय भक्त शिवशंकरांचा रावण.
जेवण
त्यावेळेला
जेवण
सोन्याची लंका ही माता पार्वतीसाठी बांधलेली होती आणि रावणाला प्रिय भक्त म्हणून रावणाला
म्हणलं की दिला तुम्ही पाठवा, काही प्रॉब्लेम नाही.
घरभरणी घर घरभरणीची पूजा असते ना, वास्तुशांतीला बोलवलेलं होतं. तिथं गेल्यानंतर रावणाची आणि राई आणि रावण गेलेला होता. आणि गेल्यानंतर त्याची आई म्हटली की आपल्याला सुद्धा सोन्याची लंका बांधायची, मला अशीच हवी, मला अशीच सोन्याची लंका बांधून दे. रावण म्हटलं अशीच कशाला, हीच घेऊ ना. अहो पूजा सुद्धा झाली नव्हती आणि रावण भगवान श्री शंकरांना म्हणाला की माझ्या आईला ही सोन्याची लंका आवडली त्यामुळे मला देऊन जा. आणि भगवान भगवान शिवशंकर अशी सोन्याची लंका रावणाला देऊन गेले. तेव्हापासून ती म्हण पडलेली आहे की लंकेची पार्वती,
जायची गरज नाही.
की लंका पार्वतीची होती पण काय उपयोग ना. म्हणजे असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं ना की एखाद्या महिलेकडे बरंच काही असतं परंतु तिच्या हातात काहीच नसतं. बऱ्याच गोष्टींची ती मालकीण असती, पण बघायला जर गेलं ना तर वास्तविक रित्या तिच्या हातामध्ये काहीच नसतं, फक्त म्हणायला असतं एवढ्या याची ती मालक आहे. आणि त्यावेळेला ही म्हण अगदी आपण आवर्जून बऱ्याच ठिकाणी वापरतो, लंकेची पार्वती. तर लंकेची पार्वती ही म्हण तेव्हापासून पडलेली आहे की लंका कोणाची होती, शिवशंकरांची. कुणासाठी बांधलेली? पार्वतीसाठी.
शेअर
रावणाची नजर त्यावर पडली, म्हणजे रावणाच्या आईची नजर त्यावर पडली आणि ती बोलली आपल्याला अशीच अं, लं सोन्याची लंका हवी. आणि रावणाने त्याची मागणी केली भगवान शिवशंकराकडे आणि त्यांनी ती दिली. तर अशा काही गोष्टी असतात. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काकाचं सांगायचं मला काकाने मला सांगितलेली आजची कहाणी ती मला फार आवडली. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया ती. तर अशा काही
हा.
आध्यात्मिक गोष्टी असतात की त्या आपल्याला खरंच जीवन जगत असताना फार उपयोगी पडतात. आणि मला असं वाटतं की आपल्या अध्यात अध्यात्माची माहिती ही आपल्यालाही असावी आणि आपल्या मुलांनाही असावी. फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. आपलं अध्यात्म संपायला नको. अध्यात्मामध्ये फार मोठी ताकद आहे. त्यामुळं अध्यात्माची जर माहिती मुलांना असेल आपल्याला तर चुका त्यांच्या हातून घडणार नाही, हेही तेवढंच खरं. त्यामुळे मला असं वाटतं की भगवद्गीता असेल, रामायण असेल, म्हणजेच महाभारत असेल, ह्या ह्या ज्या कथा आहेत ना, ह्या सांगितल्या गेल्या पाहिजेत आपल्या मुलांना. बघा ना, आपण लहान असताना आपल्याला कोण सांगायचं ह्या कथा? आपले आजी आजोबा सांगायचे ना. आणि आपण ऐकायचो. म्हणजे त्यावेळेला आमच्या गावामध्ये तर ना, मी वारंवार सांगत असते की अख्ख्या गावा मिळून, म्हणजे फार मोठं गाव आहे माझ्या आईचं, ग्राम म्हणजे खेडेगावाचे पण मोठं आहे. आमच्या एवढ्या मोठ्या गावामध्ये एक तीन चार घरी टी व्ही असेल फक्त.
लॉकडाऊन दिलेला असं
त्यावेळेला काय होतं माहिती का, आपलं मनोरंजनाचं साधन कहाण्या, बरोबर ना, गोष्टी. मला तर फार आवडायच्या. मी तर नाही का आजीला की म्हातारी माय म्हणायचो आम्ही, म्हातारी माय मी तुझे पाय दाबून देते, मला गोष्ट सांग ना, असं हे असायचं की त्याच्या बदल्यात तुझे पाय दाबून देते मी, मी पाय दाबते तुझे, तू गोष्ट सांग.
प्रोग्राम
आणि मग आमची म्हातारी माय गोष्टी सांगायची. तर खूप म्हणजे असं त्यातनं काहीतरी मिळायचं आपल्याला जीवन जगण्यासाठी, किंवा एक वाईट जर वागलं माणूस तर काय होईल, चांगल्या माणसाचं कसं चांगलं होत असतं, असं त्या कहाण्यांमधनं आपण शिकायचो. तर आता ते कुठेतरी नाही का मला वाटतं लोप पावत चाललं. तर ते पुन्हा एकदा प्रत्येकाने ते करायला हवं की ज्यांना नातवंड असतील ना छोटी छोटी, त्यांना त्या कहाण्या सांगायला सुरुवात करा. मोबाईल नका देऊ त्यांच्या हातात, टीव्ही नका त्यांना बघू देऊ, परंतु ज्या वेळेला फावला वेळ असेल ना त्यांना कहाणी मात्र आवर्जून सांगा. ज्या कहाण्या आपल्याला आपल्या आजीने आजोबांनी सांगितल्या होत्या, ज्या आपल्या आईने सांगितल्या होत्या, त्या आपल्या मुलांना सांगा. कारण त्या कहाण्यांमधनं खूप काही शिकण्यासारखं असायचं नाही का, की एक राजा होता, एक राणी होती, असं खूप छान असायच्या त्या. आणि इतकं सुंदर ना, म्हणजे आपण ती कहाणी सांगत असताना आपण त्याच्यामध्ये इतकं रमून जायचो ना की ते ते चित्र आपल्या डोळ्यापुढे यायचं. असं आपल्या ह्याच्यामध्ये आपण डोक्यामध्ये तयार करायचो, हा राजा असा असेल, राणी असे असेल, मग त्यांच्यासोबत असं घडलं असेल, हे आपल्या डोक्यामध्ये आपण नाही का ते तयार करायचो ती स्टोरी ते सांगत असताना की ते असं असं घडलं असेल असं. तर ते फार छान होतं. मला असं वाटतं ते पुन्हा जिवंत करायला हवं आपण लोकांनी.
त्या कहाण्या आपल्या आजीने आजोबांनी सांगितलेल्या आपण आपल्या मुलांना, आपल्या नातवंडांना सांगायला हव्यात. माझं लग्न झालं होतं ना दोन हजार एक साली, त्यावेळेला माझा पुतण्या मला वाटतं काहीतरी एक तीन वर्षाचा असेल आणि माझी पुतणी पाच वर्षाची होती, पहिलीला जात होती. मी दोघांनाही म्हणजे झोपताना ते झोपतच नव्हते. त्यावेळेला आमच्या घरी टी व्ही पण होता, म्हणजे पुण्याला मी ज्यावेळेला लग्न करून आले त्यावेळेला टी व्ही होता आमच्या घरी आणि आम्ही एकत्र राहायचो. तर अक्षरशः ते झोपेपर्यंत मला त्यांना कहाणी सांगावं लागायची दररोज दररोज मी त्यांना कहाण्या सांगायची. तर हे केलं पाहिजे आपण लोकांनी. हे लोप पावत चाललंय कुठेतरी, ह्याची गरज आहे, खरंच फार गरज आहे. तर याचा खरंच आपण काळजी घ्यायला हवी की मोबाईल याने खरंच विपरीत परिणाम आपल्या येणाऱ्या पिढीवर होतोय. तर आपण कुठेतरी आपल्या आपल्या काळात काय घडत होतं, आपण कसे घडलोय, त्याला कारण काय होतं, तर या गोष्टी आपण आपल्या येणाऱ्या पिढीसोबत करायला हव्यात, फार गरजेचं आहे. तर हेच आज तुमच्या लोकांना सांगायचं होतं. आणि.